नमस्कार मित्रांनो, माझ्या सुयोग शितप या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज गुढीपाडवा आहे आणि आज गुढीपाडव्याच्या दिवशी आमच्याकडे विशेष म्हणजे लहान मुलांची बालगोपाळांची पालखी सर्वांच्या घरोघरी फिरते. आमच्या वाटद खंडाळातल्या उभेपाटवाडी म्हणजे शितपवाडीतले लहान बालगोपाळांची पालखी. मी कालकाई मंदिरामध्ये मित्रांनो उभा आहे आणि इथून या पालखीची सुरुवात होते. श्रीदेव रवळनाथाची पालखी मोठ्या उत्साहानं लहान बालगोपाळ ही पालखी घेऊन प्रत्येकाच्या घरोघरी फिरतात. विशेष म्हणजे सर्वजण रात्रभर जागून मेहनत करून या पालखीला सजवलं जातं आणि ही पालखी तयारसुद्धा या लहान मुलांनीच केली आहे आणि खूप उत्साहाचं वातावरण अगदी त्या दिवशी पाहायला मिळतं. आता सकाळचे 10 वाजत आणि या 10 वाजण्याच्या सुमारास पालखी सर्वांची घरे जायला निघाली आहे. सर्वप्रथम ही पालखी कालकाई मंदिरातून आमच्या घरी नेली जाईल. पालखी नेताना पण खूप त्रास होतोय, तरीसुद्धा ही मुलं अगदी खांद्यावरती टॉवेल घेऊन सुद्धा अगदी मोठ्या उत्साहाने ही पालखी नेताना आपल्याला दिसत आहे. पालखी आता वाडीतून वरती आणली गेली आहे सड्यावरती आणि सर्वप्रथम ही आमच्या घरी जाईल. विशेष म्हणजे बालगोपाळ पालखी खेळवताना नेताना अगदी मोठ्या माणसांचं अनुकरण करताना आपल्याला दिसतात. पाखाडी चढून जवळपास पालखी आता आमच्या घराकडे निघाली आहे. पालखी जड असून सुद्धा पालखीचा आनंद घेण्यासाठी प्रत्येक बालगोपाळ मोठ्या शिताफीनं पालखी खेळवण्यासाठी पुढे येत आहे आणि ते उत्साहाने पालखी खेळवत आहेत. पालखी खेळवताना उत्साहवर्धक वातावरण आणि चेहऱ्यावरती काही वेगळाच आनंद दिसत आहे आणि बालगोपाळ पालखीची मजा घेताना आपल्याला दिसत आहेत. मित्रांनो, यांचं विशेष या मुलांचं कौतुक करावंसं वाटतं म्हणजे या पालखीचं वजन जवळपास 20-22 किलो आहे, तरीसुद्धा ही मुलं पालखी खेळवताना आपल्याला दिसत आहेत. शिमगोत्सवामध्ये ज्याप्रमाणे ढोल वाजवला जातो, पालखी खेळवली जाते आणि त्याचं संपूर्ण अनुकरण ही लहान मुलं या लहान पालखीमध्ये किंवा ढोल वाजवताना करताना आपल्याला दिसत आहेत. आता आमची सड्यावरील काही 4-5 घरं घेऊन ही पालखी पुन्हा माघारी आमच्या वाडीमध्ये चालली आहे. दुपारचे 12 वाजले आहेत आणि तरीसुद्धा या भर उन्हात असूनसुद्धा ही मुलं मोठ्या उत्साहाने आनंदाने पायात चप्पलही न घालता ही पालखी पुन्हा आता वाडीत घेऊन चाललेत आणि आता वाडीतील सर्व बाकीची घरं उरकणार.
ज्या पाखाडीने वरती पालखी आली त्याच पाखाडीने आता पुन्हा वाडीमध्ये चालली आहे आणि याच्यामध्ये महिला मंडळाचा सुद्धा मोठा सहभाग दिसून येतोय आपल्याला. वाडीतील घरं घेण्यापूर्वी पालखी लक्ष्मीनारायणच्या मंदिरात जाईल आणि तिथे थोडा वेळ थांबून नंतर ती वाडीतली घरं घेण्यास सुरुवात करेल. तर आता लक्ष्मीनारायणच्या मंदिरात पालखी आलेली आहे. आता लक्ष्मीनारायणच्या मंदिराला ही पालखी 4-5 भोवत्या मारणार आणि त्यानंतर ती थोडा वेळ मंदिरामध्ये बसून वाडीतले घरं घेण्यासाठी सज्ज होणार आहे. लक्ष्मीनारायणचं मंदिर सुद्धा आमच्या खंडाळा गावातील खूप पुरातन असं मंदिर आहे. लक्ष्मीनारायणच्या देवळातून आता पालखी वाडीमध्ये निघाली आहे आणि आता ती प्रत्येक घरं घ्यायला सुरुवात करेल. घरामध्ये पालखी आल्यानंतर पालखी खेळवण्याचा मोह आवरला न गेल्यामुळे मोठेसुद्धा या पालखीमध्ये सहभागी झाल्याचे आपल्याला दिसून येते अतिशय उत्साहाने. आणि मित्रांनो, पालखी शिमगोत्सवाची मजा ही फक्त आणि फक्त कोकणामध्येच तुम्हाला बघायला मिळेल आणि ते अनुभवायला मिळेल आणि काही वेगळीच मजा असते आणि ती फक्त अनुभवण्यासाठी आपण एकदा कोकणात येऊन बघावंच. ही मुलं दिवसभर काही न खाता न जेवता पालखीबरोबर अखंडपणे अविरतपणे फिरत आहेत. मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होऊ नये म्हणून मी वाडीतील सर्व घरं तुम्हाला दाखवले नाहीत, पण ही सर्व घरं झालेली आहेत आणि आता पालखी शेवटी आमच्या जुन्या घरी म्हणजे मोठ्या घरी आलेली आहे आणि ही पालखी आता इथेच रात्रभर ठेवली जाईल आणि सकाळी मग हिचं विसर्जन केलं जातं. आता पुढच्या वर्षीशिवाय काही पालखी खेळवायला मिळणार नाही, यामुळे आता इथे जोरदार पालखी खेळवली जाते आणि अक्षरशः खांदे सुजले तरी मुलं पालखी खेळवणार, अगदी खेळवता नाही आली तरी ते खेळवणार. महिला मंडळसुद्धा मागे नाही, आघाडीवरती आहे, पाहू शकताय तुम्ही. लहान मुलांच्या उत्साहाला, आनंदाला आणि या मॅनेजमेंटला खूप सलाम करावासा वाटतो. आणि आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत. आता थोड्या वेळातच ही पालखी इथे आमच्या घरामध्ये ठेवली जाईल.